आज फक्त तीनच जण आहेत. आता आपण पहिले पाच नंबर रूममध्ये जाऊया. मी रोज सकाळी आली की मी पहिले सेटवर येऊन कॅमेराच्या पाया पडते. कालच यश दादा गेला, त्यामुळे माझी खूप काल खूप मी रडली. म्हणजे दिवसभरचं जे रडणं असतं ते त्याच दिवशी मी पूर्ण रडली आहे. ह्याचे डब्बे दिसत आहेत, त्या डब्यामध्ये काही नुसते कागद टाकले. बेसिनला पाणी नाही अजिबात.
હું रितेश મહેતા છું. Yes.
School आता मम्मा डॅडी म्हणणार मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर. दिवसभर फक्त आता माझा अभ्यास चालू राहणार.
नमस्कार, मी दीपाली आणि आज मी तुम्हाला घेऊन आली आहे mazi tuzi reshgath मालिकेच्या सेटवर. निमित्त खास आहे कारण ही मालिका लवकरच तुमचा निरोप घेणार आहे आणि म्हणूनच आज या सेटवर सगळ्यांचा शेवटचा दिवस आहे. अर्थात रॅपअप पार्टी झालेली आहे, पण काही सीन्स बाकी असल्यामुळे आज काही जणांचे जे आहे ते शेवटच्या सीन्सचे शॉट्स लागलेले आहेत. आणि नुकतीच आता सेटवर कोण आली आहे ते जर तुम्ही बघाल तर तुम्हाला अंदाज येईल. आणि आत्ताच सेटवर आली आहे ती म्हणजे मायरा. मायराचं स्वागत करूया कारण अ, आजचा तिचा शेवटचा दिवस आहे, शेवटचा सीन करणार आहे. हाय गौरव.
Hi hi hello. Yes, आज मायराचा लास्ट डे आहे आणि सो we R here आणि दीड वर्षाचा हा प्रवास कुठे ना कुठेतरी आज एंड होणारच होता.
काय मायरा आली आहे?
सो आज तो दिवस आहे, है की नाही मायरा? सो बघूया.
मम्मी पप्पा नेहमीच सोबत असतात मायराच्या, राईट?
येस,
आणि आज शेवटचा दिवस आहे, सो कसं ते एक वेगळं फिलिंग असेल की दररोज या सेटवर यायचं, ते एक शेड्यूल ठरलेलं.
थोडं इमोशनल फिलिंग पण आहे की पण ठीक आहे, म्हणजे अ, भरपूर काही मिळालं, भरपूर काही दिलं या शोने आणि ह्या आठवणी कायमस्वरूपी लक्षात राहतील.
बरं मायरा, आज रेडी आहेस शेवटचा सीन, शेवटचा शॉट द्यायला?
येस,
बरं, आज अ, खास आहे कारण अ, अर्थात आपलं चॅनल आहे lokmat flimy आणि आज या आपल्या चॅनलची रिपोर्टर असणारी आपली फिल्मी रिपोर्टर मायरा. आणि मायरा, आज तुझा शेवटचा दिवस आहे, तू सगळं मला सेटवरचं, तुझ्या छान छान गोष्टी, तुझे आवडते कॉर्नर, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. सो रेडी आहेस तू?
रेडी.
आणि अ, तिचा फेमस डायलॉग आहे, त्याचा तिने आज टी शर्ट पण घातलाय, अपने पास बहुत पैसा है.
आणि आणि मी घरी सं कारण आत्ता मी आली ना जस्ट, सो घरी असताना मला हे एक कडं सापडलं आणि त्याच्यावर माझंच नाव आहे. ते मला म्हणजे मला ला मी जेव्हा तीन वर्षाची होती तेव्हा मला व्हायचं नाही म्हणून आत्ता, कारण मला मम्माच्या कपाटात दिसलं, मी म्हटलं गिफ्ट बॉक्समध्ये काय, तर मला हे कडं दिसलं.
पण कोणी गिफ्ट दिलंय तुला?
फ्रेंडने.
फ्रेंडनीच दिले. हो, एका फ्रेंडने दिले. हो.
So चला आपलं रिपोर्टिंग स्टार्ट करूया मायरा. येस, हा मी बूम आता तिच्याकडे देते, तीच आपल्याला नेईल. आता आपण पहिले डिरेक्टली, तू आत्ता आलीस म्हणजे आपण तुझ्या मेकअप रूममध्ये जाणार का?
Okay, yes.
सो माझी जी रूम आहे ती सेवन नंबरची आहे. आणि आपण आता पिंक आणि सेवन नंबरच्या रूममध्ये आलेलो आहोत. येस, ही माझी अशी पिंक आणि व्हाईट कलरची रूम. इथे माझे सगळे कपडे, काय काय माझ्या ज्या खाण्यापिण्याच्या गोष्टी असतात त्या यात असतात. हा माझा बेड माझा, कारण मी सकाळी येते, मला दुपारी झोपायला लागतं, त्यामुळे हा माझा एक बेड असतो. आणि इकडे या, हा माझा स्टडी टेबल. यात म्हणजे मला जर कुठे ब्रेक झाला किंवा माझा सीन नसेल तर याच्यावर मी माझ्या इथे बुक्स वगैरे काय काय ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला काय मग मी माझा इथे अभ्यास करत असते. आणि तुम्हाला एक गोष्ट मी दाखवते. हे जे तुम्हाला मगाशी ड्रॉइंग दिसलं हे मी काढले. बघा इथे जॅकेटपासून हे माऊस वगैरे हे सगळं मी काढलं आहे. आणि हे माझं नाव, मी कितल्या मजल्यावर राहते हे तुम्हाला कळलं,
बरं, ती मायरा ट्वेंटी फाय असं काय?
कारण त्यांना कळायला पाहिजे ना की मी कुठल्या मजल्यावर राहते.
आता आपण कुठे जाऊया? आता इथून ही तर तुझी मेकअप रूम, म्हणजे आता अ, इथे ती पहिले येते, मस्त रेडी होते आणि आता रेडी झाल्यानंतर तुला शॉर्ट द्यायचा असतो.
येस येस
बट आज तिच्या शॉर्ट्सला थोडासा वेळ आहे, राईट?
येस.
येस, मग आता आपण जरा दुसरं कुठे शूट चालू आहे आम्हाला दाखवशील?
ओके, माझ्या रूमच्या बाहेरच शूट चालू आहे, पण आपण तिकडे जाऊ नाही शकत कारण तिकडे शूट चालू आहे ना.
चल. जाऊ नाही शकत नाही, मग आपण इथून विंडो मधनं बघू शकतो.
येस, विंडोमधून बघू शकतो
नाही, तिकडनं आत जा ना असं.
आपण, ते तिथे आत जाऊ शकतो. आणि ही आमची चाळ आहे, ही आमची चाळ आहे. हे आमचे रितेश मेहताचू
हाय, येस, रिहू रितेश मेहता छू.
मेहताचू.
<laughs> आणि या चिकणी बरोबर काम करणं म्हणजे निखळ आनंद आहे, माहितीये का? Innocence, sweetness, full of it म्हणजे हे मूल.
येस,
<laughs>
मैं रितेश मेहताचू
एकदा परत, हो रितेश मेहता छू.
रितेश मेहताचू.
येस.
या आमच्या आजी.
Hi, hello.
हाय, Hello.
आमचा कधीच प्रसंग आला नाही एकत्र शूट करायचा, हो की नाही?
हो,
हं. पण आम्ही असं भेटलो की नाही, खूप खूप छान गप्पा केल्या की नाही?
येस. हम्म
हं. आणि मला तू काय म्हणतेस?
काकू.
ओ, <laughs> आईने सांगितलं आजी नाही काकू.
<laughs>
<laughs>
तुला त्यांच्यासारखं गुजराती येतं मायरा?
मला नाही, मी अजून काय गुजराती वगैरे काय शिकलीच नाहीये.
शिकवतात तुला काही?
हो, आमचे एकत्र सीनच झाले नाही.
<laughs> हो ना.
गुजराती बोलण्याचा प्रश्नच आला नाही, हो की नाही? मग आम्ही मराठीच बोलतो, कारण मी पण मराठी आहे.
हो हो हो. <laughs>
<laughs>
त्यांना विचार, तुझा शेवटचा सीन आत्ता शूट झालाय का आणि आज शेवटचा दिवस आहे, तर आज मायरा आमच्या चॅनलकडनं इंटरव्ह्यू घेते, ती आम्हाला दाखवते सेटवर कोणाकोणाचा शेवटचा दिवस आहे आणि कोणाकोणाचं अं, शेवटचा सीन आहे. सो म्हणून मायरा आता तूच विचार त्यांना, शेवटचा सीन झालाय का त्यांचा एवढं रिलॅक्स बसलाय.
तुमचा शेवटचा सीन झाला?
अं, हो झाला. आत्ताच मी एक फोन कट करून आले.
आणि ही आमची गीता दीदी.
काय म्हणतेस?
काय आज कोणाची केस केली?
अजून झाले, आता फक्त मिथिला बाकी आहे.
<laughs>
आणि इथे आम्हाला मॉनिटर दिसतोय ना मायरा?
हा, इकडे साऊंड डिरेक्टर काका बसतात. आता जो सीन होता तो याच्यावरून दिसतो, स्क्रीन आहे आणि आतमध्ये अजून सुद्धा लोक आहेत. आणि आता आपण येऊया इनसाइड. आणि ही आमची मितू आजी.
अरे काय करतेस तू माईक घेऊन?
<laughs> दीदी सांगेली तुम्हाला.
हा, हो, ती आज आमच्या चॅनलची रिपोर्टर बनली आहे मी तिला, कारण अ, शेवटचा दिवस आहे तुम्हा सगळ्यांचा. सो आम्हाला जाणून घ्यायचं तुम्ही सेटवर काय करत असता. म्हटलं आता जी आहे इथे जिला सगळ्यांविषयी माहितीच असतं तीच आम्हाला सांगेल कोण कोण काय काय करत असतं ते.
क्या बात आहे. हो, हिला हिला सगळं माहित असतं.
आणि ही आमची किंजू.
छान छान.
ये
तुमचा कुठला सीन चालू आहे?
आमचा आता ना माझा आणि
आमचा माझा आणि किंजूचा आता the last of the last scene सुरू होणार आहे.
The last the last आता सुरू होणार आहे. आमच्या दोघांचा कॉमेडी सीन आहे, फनी Comedy scene.
सो मी हे रितेश मेहताचे कपडे the last time घालतो.
मी तर बघते, तुमचे तर नेहमीच कॉमेडी सीन असतात.
<laughs> तुला आवडतात ना?
<laughs>
खूप आवडतात.
हा,
मी तर तुमचे सीन बघ बघते ना तेव्हा मला पुन्हा हसू येतं.
Yes, then yes.
मग आता पण आम्ही आता पण तोच आहे, असा हसण्याचा सीन आहे. आम्ही खूप मज्जा करणार आहोत.
येस. आणि हा आमचा डिरेक्टर अनिकेत दादा. काय कुठले कुठले सीन झाले
आता तुझा सीन आहे याच्यानंतर.
<laughs> माहितीये.
हो
<laughs>
हो, लास्ट सीन तुझा करायचा आहे.
नाही?
Last scene म्हणजे
हा, सर्वात लास्ट सीन तुझ्यासोबत.
लास्ट सीन
सिरियलचा the curtain call झाला पाहिजे ना सगळ्यात
हा.
येस
मोठ्या ऍक्टर कडून.
सगळ्यात मोठ्या ऍक्टर कडनं.
येस.
आता कुठे नेतेस आम्हाला?
आणि ही अनुष्का, म्हणजे अनुष्का जी जी रूम असते ती इथेच असते. आणि हे आमचे कॅमेरामॅन जीवन काका. मी रोज सकाळी मी मी रोज सकाळी आली की मी पहिले सेटवर येऊन कॅमेराच्या पाया पडते.
हा सांग. आणि आता
कुठला सीन झाला आत्ता?
आता किंजल आणि अं, रितेशचा. करेक्ट. आणि तुम्हाला अजून खूप टाइम आहे, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यूज घ्या.
ओके.
आता आपण जरा मेकअप रूम मध्ये चेक करूया कोणी आहे का?
येस.
हो. तिकडे जाऊया.
आणि ही चाळ आहे. Yes, let's go.
Slow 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 slow.
आता आपण येऊया ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये अं, काय ते
Office सोडून वेगळंच काहीतरी दिसतंय मायरा आम्हाला.
ऑफिस आता तोडलं.
ओके.
ऑफिस तोडून आता हे अनुष्काचं लिव्हिंग रूम दाखवतात.
ओ ओके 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 बर.
इथे डायनिंग टेबल आणि इथे लिव्हिंग रूम.
अच्छा.
नंतर इकडे इकडे काय ते त्यांचं ते असतं, काय काय ते ऑफिसचं वगैरे ते काय दाखवतात ते इकडे असतं.
ओके.
त्याच्या जॉईंटलाच या साईडला यशची केबिन आहे. इथे काही शूटिंग नाही होत, त्यामुळे काहीच दिसत नाहीये.
अच्छा, अंधार आहे म्हणजे आता सीन संपले तिकडचे सगळे, राईट?
इकडचं इकडे शूट नाही होत, तिकडे शूट होतं.
ओके, बरं. भरपूर सेट फिरवते आपल्याला मायरा. बरं, आता आता कुठे जायचंय? बाहेर जाऊया.
येस, आता आता आपण सगळ्यांच्या रूममध्ये जाऊया.
बर.
नंतर आपण पॅलेसमध्ये जाऊन मग सगळ्यांशी भेटूया.
ओके.
आज फक्त तीनच जण आहेत.
ओके.
आता आपण पहिले पाच नंबर रूममध्ये जाऊया.
ओके.
इथे कोण नाहीये, ते रे रितेश असतो.
ओके, ज्याला आपण आता सेटवर भेटलो.
येस.
हो, कूल.
आता ही रूम कोणाची आहे?
ओ हॅलो,
हाय, हे आमचे माबी दादा.
कोण आहे इथे? ओके.
हाय.
हाय.
ही पल्लवी ताई. ती डायलॉग तुला, हा जो डायलॉग आहे ना, अपने पास बहुत पैसा है, तिनं दिलाय.
वाव.
इकडे कॅमेऱ्यात म्हणून दाखव ना.
अपने पास बहुत पैसा है, तोच मी टी शर्ट आज घातलाय.
हा रे.
हे कोण आहे?
तर नेक्स्ट रूम मध्ये बघू, इथे थोडासा गॅप आहे.
बरं, गॅप आहे.
आता ही रूम तीन नंबरची कोणाची आहे? इथे कोण नाही, पण इथे मिथिला आहे.
ओके, बरं, जिला आपण ऑलरेडी सेटवर भेटलो. कूल.
आता इथे दीदी असेल बहुतेक, तरी दीदीचं पॅकअप झालंय. नाही, इथे दीदीचं पॅकअप झालंय.
हो, कारण काळोख आहे, कोणीच नाहीये.
ही दीदीची रूम आहे येल्लो कलरची.
ओके.
आता फर्स्ट रूम मध्ये जाऊया.
इथे कोण आहे? लॉक आहे.
लॉकी.
आज बहुतेक सगळ्यांचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचे सीन झाले, त्याच्यामुळे आज खूप कमी जण आहेत सेटवर.
येस. आणि <clears throat> क्या हुआ, ही आमची ड्रेसिंग रूम. इथे आकाश दादा असतात.
ओके.
काय एवढा रिकामा का दिसतंय आकाश दादा?
आता आपल्या सिरियलचा बॅकअप आहे ना मग.
<laughs> श्रेयस दादाचं, त्यामुळे म्हणून श्रेयस दादाचे कपडे एवढे कमी दिसत आहेत.
रिकामा. हो. हो, thank.
आणि आता पॅलेस बघूया.
आता पॅलेस.
इथून काय ते मेन डोर, आपण पॅलेसचा शॉर्टकट रस्ता मी तुम्हाला दाखवते.
बरं, शॉर्टकट रस्त्याने जायचं पॅलेस.
जो पॅलेसचा जो आउटसाईडचा जो भाग दाखवतात ना, तुम्ही आता एक सीनच बघितला असेल की सिम्मी मिथिला हिला रेवती म रेवतीला घराबाहेर काढते, तो तो शॉट इकडे होता.
हम्म. ओके, मग आता हे पॅलेस आहे. आज बहुतेक काळोख आहे, लाईट्स नाही आहेत, म्हणजे आज इकडे काहीच शूट नाही आहे.
नाही, पण आपण आत लाईट्स आहेत तोपर्यंत इथून आपण जाऊ.
हा, तिथे जाऊया.
ही आजोबांची खोली, आपण ती पूर्ण बघू. सो हे पॅलेस. आत्ता आपण जो तिथून मी तुम्हाला आजोबांची खोली दाखवली ती मी तिकडून दाखवली. इथे सिम्मीची पण रूम होते. जसं की तुम्ही बघता सिम्मीचं आणि आजोबांचं कपाट सेम असतं.
हम्म.
सोफा वगैरे सगळे इकडचेच असतात. आजोबांचं हे वगैरे फोन वगैरे सगळे इकडचे असतात. आता आपण जाऊया यशच्या खोलीत. यशच्या खोलीत ही यशची खोली, इथे मिथिलाची खोली पण होते.
अच्छा, म्हणजे एकाच ठिकाणी दोन जणांच्या खोली होतात.
येस, त्या रूममध्ये आजोबा आणि सिम्मीची खोली होते.
ओके.
इथे मिथिला आणि यश.
ओके, बर.
तुम्ही बघतात की हा सोफा जो असतो तो मिथिलाच्या खोलीत छोटा असतो, म्हणजे दोन भागांचा असतो, पण हा मोठा सोफा आहे.
ओके, बरं. आता माझ्या मध्ये ना अर्धे अ, अजय सर आणि बाकीचे आजोबा वगैरे सगळे बाहेर आहेत. आपण जरा बाहेर जाऊन बघूया ते काय गप्पा मारतायत.
येस, आपण आता किचन बघू. हे किचन, इकडे काय काय खिडकी वगैरे आहे. जर इथे किचनमध्ये सगळ्या काय काय त्या रिअल हे जे डब्बे दिसत आहेत त्या डब्यामध्ये काय नुसते कागद टाकले, नुसते कागद टाकले. पाणी बेसिनला पाणी नाही अजिबात. काजू बदाम सगळे रिकामे आहेत, काहीच नाही, फक्त काचेचे डब्बे आहेत.
हा. <laughs> इथं गंमत सांगितलीस तू आम्हाला.
नुसते काचेच्या डब्बे आहेत. काय ते अंजीर वगैरे दाखवतात ते काहीच नाही कुठल्या डब्यात खरे.
हा. ओके.
वर बघाल तर काहीच नाही, नुसतं पेपर टाकलेत आणि लाईट लावतात तिकडे.
बरं बरं बरं. आता आपण डायरेक्ट इथून बाहेर जाऊया.
बाहेर जाऊया. इथे डायरेक्टर काका आहे, आजोबा आहे, मम्मा, डॅडी आणि आपण पुन्हा एकदा मिथिला जिला बघितलं.
मिथिलाजी, अरे काय आहे? <laughs> तिला आज काकू आजी ह्या ड्रेसमध्ये का बोलवत नाहीये तिला.
म्हणून बोलत नाही का?
हा, नाहीतर नाहीतर आजी वगैरे सगळं असतं तिचं.
मिथिलाजी आहे का?
बरं, अ- अजय सरांना विचार त्यांना तुझा शॉर्ट कधी लागणार आहे.
डायरेक्टर काका माझा शॉट कधी लागणार आहे?
अजून तू रेडी नाही झाली आहे. स्क्रिप्ट दिलेलं आहे मेकअप रूममध्ये. हां, ते ते स्क्रिप्ट वाचलंस का तू? सीन पार्ट आहे का?
हे काय लिहिलेलं आहे?
अपने पास बहुत पैसा है. मनाली दीदी, मनाली दीदी, ही आमची शेड्युलर मनाली दीदी.
अरे बापरे. हा काय
आज काय किती वाजता माझा शीन आहे?
तुझा सीन आता लागेल थोड्या वेळात. तू रेडी व्हायचंस आता.
याचा कॉल टाइम काय?
उद्याचा कॉल टाइम, तू उद्या आराम करायचा आहे.
ये येस.
आता मज्जा, स्कूल आणि आराम.
आजोबा,
ओ बाला.
तुमचा सीन झाला
नाही ग, माझं तुझ्याबरोबर आहे.
आ आज?
हो, तू रेडी झाली की मग मला बोलवणार ते, नाही का?
येस. डॅडी काय?
हो बेटा, आता आपल्याला आता रेडी व्हायचं आहे. श्वेता, रेडी करून घ्या. ओके.
चला.
मायराने आपल्याला पूर्ण सेट सफर अ, घडवली आहे आणि तिचा शेवटचा दिवस कसा होता हे तिने आपल्याला सांगितलंय. आणि अर्थात आज ती सेटवर आली आहे तिचा शेवटचा सीन, शेवटचा शॉट द्यायला, त्याच्यामुळे आज तिने अख्खी सेट सफर आपल्याला घडवली. मायरा, मला खरं सांग, आता तुला दररोजचं शेड्यूल आता थोडंसं कुठेतरी तू मिस करणार आहेस ना इथे येण्याचं?
आणि मी तुम्हाला एक सांगते की जे स्टॉल्स वगैरे दाखवतात ते इकडे दाखवतात स्टॉल्स
पण आता तू किती मिस करणार आहेस हे सगळं?
खूप, कारण पहिल्या दिवशी प- पहिल्या दिवसापासून माझी काही काही ती बॉन्डिंग चालू झाली. म्हणजे मला ते सगळ्यांची अशी मिथिला, यश दादा, कालच यश दादा गेला त्यामुळे माझी खूप काल खूप मी रडली. म्हणजे दिवसभरचं जे रडणं असतं ते त्याच दिवशी मी पूर्ण रडली आहे.
ओके. आणि आज तू मम्माला म्हणजे प्रार्थनाला पण नाही भेटू शकलीस का? ह्याच्या आधी भेटून झालं तुझं?
काल भेटले मी तिला.
भेटलेस तिला.
येस.
म्हणजे आत्ता तिचा शेवटचा सीन आहे आणि उद्यापासून पॅकअप आहे, उद्यापासून तिला कॉल टाइम नाही मिळणार आहे. मग मायराचं शेड्यूल कसं असणार उद्यापासून? मग मायरा काय करणार आहे, आम्हाला ते ऐकायचंय आता मालिकेत.
तर स्कूल आता मम्मा डॅडी म्हणणार मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर, मायरा अभ्यास कर. दिवसभर फक्त आता माझा अभ्यास चालू राहणार.
ओके. आणि डान्स पण चालू राहणार की नाही मायराचा?
<laughs> होय, चालू राहणार.
Cool. So thank you so much Myra, आम्हाला इतकी मस्त सेट सफर घडवलीस आणि आमच्या चॅनलची छोटीशी रिपोर्टर, फिल्मी रिपोर्टर मायराने आज आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. तुझा फेवरेट कॉर्नर नाही दाखवलास आम्हाला, कुठला होता फेवरेट कॉर्नर?
फेवरेट कॉर्नर माझा हा आहे.
जिथे आता सगळे बसले.
येस, तिकडेच मनाली दीदी आणि मी शेड्युलिंग करत असतो.
येस.
आणि अजून एक कॉर्नर आहे माझा, तो मी तुम्हाला दाखवते. हा माझा एक कॉर्नर आहे जिथे मी प्लांट्स लावते.
प्लांट्स लावते.
येस, हा पण माझा एक फेवरेट कॉर्नर आहे. इकडे काय आज काय माहिती काय लावणार आहे.
आज काय शेकोटी झालेली दिसते इथे ना?
हो, शेकोटी लावणार आहे, अजून झाली नाहीये.
बरं बरं. So thank you so much Myra, आणि तुला पुढच्या तुझ्या सगळ्या वाटचालीसाठी ऑल the very best आमच्याकडनं. भरपूर मोठी हो आणि असेच आम्हाला क्यूट क्यूट व्हिडिओ बनवून दाखव आणि तुझ्या भरपूर फॅन्सचं तुझ्यावर प्रेम आहेच. जाता जाता तुझ्या फॅन्सना काय सांगशील?
अपने पास बहुत पैसा है.
<laughs> Thank you Myra, thank you so much.